या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
विद्यार्थ्यांना लोकशाहीतून होणाऱ्या निवडणुका शालेय जीवनात समजाव्यात यासाठी शाहूवाडी तालुक्यातील काटे येथील विद्यामंदिरामध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणुका ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून पारदर्शकपणे घेण्यात आल्या. पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिनिधी मतदार म्हणून सहभाग नोंदवला. मतदानासाठी इयत्ता सहावी सातवीचे एकूण वीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. केंद्राध्यक्ष अधिकारी म्हणून निनाई हायस्कूलच्या बुरुंबाळच्या शाळेतील माजी विद्यार्थिनींनी आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याध्यापक केशवराव गुरव यांनी काम पाहिलं. मुख्यमंत्री पदासाठी शाळेतील शिक्षकांनीही विद्यार्थ्यांसोबत मतदान केलं. मुख्याध्यापक गुरव यांनी मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण करून निकाल जाहीर केला. यावेळी मुख्यमंत्री म्हणून प्रतीक्षा तराळकर, उपमुख्यमंत्री पवन कांबळे, शिक्षणमंत्री सुनील तराळकर, परिपाठ मंत्री वैष्णवी पाटील, अर्थमंत्री धनश्री पाटील, क्रीडामंत्री पार्थ पाटील, बागमंत्री महेश साळोखे, आरोग्यमंत्री मानसी चव्हाण, भोजनमंत्री ज्योती पाटील, सहलमंत्री योगीराज साळोखे हे मताधिक्यानं निवडून आले. मंत्रिमंडळातील मंत्र्यांना मुख्याध्यापक गुरव, अध्यापक सूर्यकांत जोंधळे, सुरेखा जाधव, रोहित चौगुले यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मतदान प्रक्रियेसाठी पर्यवेक्षक म्हणून माजी विद्यार्थी श्रीधर पाटील, समाधान पाटील यांनी काम पाहिलं.